ज्याची मा ज्यांच्याशी माझी ओळख झाली ते शिव व्यंकटेशानंद स्वामी. ज्ञानाचा तो सागर, ज्ञानाचा तो सागर की जिथं कशाचं उत्तर नाही असं नाही, असे शिव व्यंकटेशानंद स्वामींचं मला शेखर सानेंच्या घरी त्यांची माझी भेट झाली आणि आमचे खूप प्रेमाचे संबंध, म्हणजे अतिशय प्रेमाचे संबंध नंतर झाले. कारण जो भाव होता आजही आहे, त्यांच्याप्रती प्रचंड भाव आहे. काही कारणांमुळं भेट नंतर आत्ता इतक्यात झाली नाही, पण प्रचंड प्रमाणे की ज्ञानाचं कुठलं उत्तर, मला असं वाटलं की डॉक्टरांनी देह ठेवलं, डॉक्टर उत्तर देतातच, पण माझ्यासमोर एक आणून ठेवलं की मला कुठला जर काही अडलं, वेदातलं अडलं, अमुक अडलं, तर पटा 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 हे दिलेलं. आणि मग एक उपाय त्यांनी मला तेव्हा सांगितला होता, तो आत्ताही सगळ्यांना सांगतो. कारण काय, चांगली गोष्ट ही सगळ्यांनाच सांगणं सांगायला पाहिजे की ज्यांनी सोपं होत असेल तर, की महिन्याला कुठल्याही एका दिवशी तो दिवस फिक्स पाहिजे. म्हणजे समजा दोन तारीख असेल तर दोन तारीख, समजा पहिला सोमवार असेल तर पहिला सोमवार, की आपल्या कुलदेवतेच्या नावाने ना आपल्या घरामध्ये श्रीफल फोडावं. घरामध्ये कुठेही फोडा, म्हणजे परत त्याच्यावरती येईल की घरात फोडू का आत फोडू का, आमची फरशी अशी आहे तशी, कसं फोडायचं ते तुमचं तुम्ही बघा, घरात फोडलं पाहिजे. आणि सगळ्या आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण आणि सगळ्या घरात गेलेल्या व्यक्तींचं नामस्मरण करावं. हा त्यांनी मला एक प्रभावी उपाय तेव्हा सांगितला होता की तुम्ही असं करा.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.